नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जीभ तर प्रत्येकाच्या तोंडात असते, पण जीवनात तोच यशस्वी होत, जीवनात व कार्यात तोच यशस्वी होतो जो तिचा सांभाळून वापर करत असतो. जीभ तर प्रत्येकाच्या तोंडात असते बांधवांनो, पण जीवनात व कार्यात तोच यशस्वी होतो जो तिचा सांभाळून वापर करत असतो. उदाहरणार्थ एक गाव होतं. त्या गावामध्ये दोन माणसाकडे भरपूर शेती होती, भरपूर शेती होती. तर मग त्या दोन भावाकडे भरपूर शेती होती. तर एकने पित होता थोडा आणि एक थोडासा पित होता, तर एक मस्त हे करत होता. जे पित होता त्याची शेत थोडी थोडी, तो पीत पिल्यामुळे त्याचं व्यसन जडत जडत गेलं. व्यसन जडत गेल्यामुळे तो शेतीबाडी सगळं काही थोडं विकत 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 थोडे झाला आणि त्याच्यावर गरीब, तो थोडा गरीब झाला. दुसरा मात्र मस्त कमाई करून हे करून मुलं बाळं शिकून हे करून हे काबाड कष्ट करू लागला. मग जो काबाड कष्ट करू लागला, सगळं काही करू लागला, व्यवस्थित चालू होतं. दिवसामागून दिवस गेले, असंच काही एक त्यांचे मुलं मोठाले झाले. एकाचा मुलगा भरपूर शिकला आणि भरपूर शिकला आणि एका ठिकाणी जॉबला सुद्धा लागला, शिकून मस्त जॉबला सुद्धा लागला. आणि दुसऱ्याचा मुलगा मात्र कमी शिकला आणि शेती करू लागला. याच्याकडे शेती कमी होती पिणाऱ्याच्या मुलाकडं. मग तो पिणाऱ्याच्या मुलाकडे शेती कमी असल्यामुळं तो काय कधी कधी तिकडे अतिक्रमण करायचा. अतिक्रमण करायमुळं तो अतिक्रमण करायचा, तर तो त्या मग त्या अतिक्रमण करायचा, तर ते दोघंही जे सुरुवातीचे मोठाले भाऊ होते ते म्हातारे झाले. मग याची मुलं शेती पाहू लागले, याच्या सुना शेतीपाती पाहू लागल्या त्यांच्या. तर मग हे शेताकडे याचे कधी मध्ये याची मग इथं अतिक्रमण केलं, तिथं अतिक्रमण केलं, शेतीबाडी याची जे जुन्या खुणा होत्या, सुना खुणा वगैरे सर्व काही गेल्या यांच्या. मग खुणा वगैरे गेल्यानंतर मग इथं खून तिथं खून असं ते व्हायचं. तर याच्यात बोलाबोली चालायची, वादविवाद व्हायचे बोलल्यामुळं. तर एकाची बायको जास्त बोलायची, एकाची बायको कमी बोलायची. असं दोन चार वेळेस झालं, दोन चार वेळेस झालं. एक दिवस तर असं झालं, या दोघांमध्ये भरपूर या बोलण्यामुळं, दोघांच्या एकमेकीच्या बायकामुळं बोलल्यामुळं भरपूर वादविवाद झाला. वादविवाद झाला आणि वादविवाद झाल्यामुळं काय झालं, वादविवाद झाला आणि वादविवाद झाला आणि वादविवाद असा झाला की जो ज्याच्याकडे शेती जास्त होती त्याने याला मारलं आणि काहून तर हे जास्त हे करत होता म्हणून, अतिक्रमण बोलत होता म्हणून याला मारलं. मारल्यामुळं काय झालं, मारल्यामुळं काय झालं तर हा त्यानं मग ज्या मारलं त्याला, त्याच्याकडे शेती कमीच होतीच, पण तो अतिक्रमण करायचा. मग त्या मारल्यामुळं काय झालं, तो गेला जेलात आणि यानं त्याच्यावर केस केल्यामुळे तो गेला जेलात आणि ह्या हे झाला कायमचाच अपंग. पुढे याला मार जास्त लागला आणि मार जास्त लागल्यामुळं एक याला जास्तच काम जमेना, कारण जास्तच अपंग झाला. याच्या पहिले त्याचे शेतीबाडीच्या कमी होती. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि व्यक्ती एवढंच की बोलण्याच्या वागण्याच्या का कार्य करण्याच्या अगोदर कोणत्याही माणसाने विचारपूर्वक करावा, मागचा पुढचा विचार करावा, तेव्हाच पुढचं पाऊल उचलावं, नसता असे परिणाम भोगावे लागतात. म्हणून कृपया आपल्या जीवनात आलेले चांगले जीवनात जर चांगलं कार्य करत असेल, हे करत असेल, कोणतेही कार्य करत असेल, वागण्याच्या, बोलण्याच्या व कार्य करण्याच्या अगोदर विचारपूर्वक करा, मागचा पुढचा विचार करा, पुढचा भविष्याचा विचार करा, तेव्हाच माणूस यशस्वी होऊ शकतो. नसता असं माणूस अटकू शकते. एवढ्या ठिकाणी मग सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या कामाचा नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करण्याबद्दल एवढं ठिकाणी सांगायचं. धन्यवाद पुन्हा ऐकल्याबद्दल.